नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. आज आपण एका नवीन विषयाबद्दल बोलणार आहोत. एक प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता की वडिलोपार्जित जमीन आहे, लहान भावाला जास्त आणि थोरल्या भावाला जी आहे ती जमीन कमी दिलेली आहे, तर दोन भावामध्ये वाटप होईल का? आता या मिळ या प्रश्नातल्या मिळकतीचं जर आपण स्टेटस पाहिलं तर ही मिळकत जी आहे ती वडिलार्जित आहे आणि वडिलार्जित मिळकत असल्यामुळे त्यामधील जे सहहिस्सेदार आहेत त्यांना सर्वांना समान हिस्सा येतो. आता आपण एक शब्द ऐकलेला असेल मित्रांनो की सरस निरस मानाने वाटप. सरस निरस मानाने वाटप याचा अर्थ असा होतो की उदाहरणार्थ दहा एकर जमीन आहे आणि त्यामध्ये दोन हिस्सेदार आहेत, तर प्रत्येकाला पाच पाच एकरच जमीन आली पाहिजे का? तर असं नाही, कारण जमीन कुठली चांगली असते, कुठली हलक्या प्रतीची असते, माळरान असतं. त्यावेळी वाटप करीत असताना एका भावाला सात एकर दिली जाते आणि एका भावाला तीन एकर दिली जाते. म्हणजे वाटप करीत असताना जी चांगली जमीन आहे ती तीन एकर एकाला दिली जाते, जी थोडीशी कमी दर्जाची आहे जमीन तर ती जमीन जी आहे ती दुसऱ्या भावाला दिली जाते आणि कमी दर्जाची आहे म्हणून जास्त क्षेत्र दिलं जातं. आता या प्रश्नाकडे आपण वळूया. तर यामध्ये असं म्हटलेलं आहे की वडिलोपार्जित जमीन जी आहे ती लहान भावाला जास्त दिली आणि थोरल्या भावाला कमी दिली, तर त्याचं वाटप करता येईल का? आता हे जे दिलेलं आहे हे तोंडी स्वरूपामध्ये खाण्यासाठी दिलेलं आहे की तू इथली एवढी पाच सात एकर खा आणि ती तीन एकर तू खा, असं म्हणून तोंडी स्वरूपामध्ये जर जमीन वहिवाटणं चालू असेल, त्या मिळकतीचं अद्याप वाटप झालेलं नसेल तर वाटपाचा दावा दाखल करून आपण आपला हिस्सा जो आहे तो कायद्याने जेवढा हिस्सा येतो तेवढा आपण मागू शकतो. परंतु जर या मिळकतीचं रजिस्टर वाटप झालेलं असेल, माननीय न्यायालयामार्फत वाटप झालेलं असेल किंवा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप झालेलं असेल आणि त्या वाटपामध्ये या मोठ्या भावाने या केसमधील जर लहान भावाला जास्तीचं क्षेत्र स्वतःच्या स्वखुशीनं स्वतःच्या इच्छेनं जर दिलेलं असेल तर त्याबाबत मात्र ते वाटप रद्द करणं हे सहजासहजी शक्य होत नाही, कारण ते वाटप आपण स्वइच्छेने स्वखुशीने दिलेलं असतं आणि त्या वाटपाला बरीच वर्ष पण झालेली असतात, त्याची मुदत पण पाहावी लागते. त्यामुळे वाटप जर झालेलं नसेल आणि तोंडी स्वरूपामध्ये जर का जो लहान भाऊ आहे तो जास्त मिळकत वहिवाटीत असेल आणि थोरल्या भावाला कमी क्षेत्र वहिवाटीला असेल आणि अद्याप वाटप झालेलं नसेल तर वाटपाचा दावा दाखल करून जो त्यांचा कायदेशीर हिस्सा आहे, समान हिस्सा, तर तो जो थोरला भाऊ आहे तो मागू शकतो. बऱ्याच वेळा असं होतं की कुटुंबामध्ये खूप वेळा तोंडी स्वरूपामध्ये वाटण्या केल्या जातात आणि ज्याच्या हिश्श्याला जी मिळकत दिलेली आहे तो भाऊ किंवा तो सहहिस्सेदार ती मिळकत डेव्हलप करतो, त्यामध्ये विहिरी पाडतो, बोरवेल पाडतो, कंपाऊंड करतो, वेगवेगळ्या प्रकारच्या बागा लावतो, वेगवेगळ्या प्रकारचे फळबागा असतील किंवा नगदी पिके घेतो आणि त्या जमिनीमध्ये शेणखत किंवा रासायनिक खते घालून त्या जमिनीची प्रत पोत सुधारतो. आणि एक जो दुसरा सहहिस्सेदार असतो तो कधी ती जमीन बटईनं देतो किंवा जिरायत पिकं घेतो, डेव्हलप करत नाही. आणि जेव्हा अशा प्रकारे वाटप झालेलं नसतं त्यावेळी वाटपाचे दावे दाखल केले जातात आणि त्यामध्ये या संपूर्ण जमिनीमध्ये माझा समान हिस्सा आहे आणि त्या मिळकतीचं वाटप होऊन मिळावं असे म्हणून मागणी केली जाते. त्यामुळे आपण जर कुटुंबामध्ये आपल्याला क्लेश होऊ नये असं वाटत असेल, कुटुंबामध्ये वा भांडणतंटा होऊ नये वाटत असेल, कुटुंबामध्ये भांडणतंटा होऊन कोर्ट कचेऱ्या होऊ नये असं वाटत असेल तर आपण वाटप करीत असताना लेखी स्वरूपामध्ये कायदेशीररित्या वाटप करा आणि प्रत्येकजण आपापल्या मिळकतीची वहिवाट करा, म्हणजे प्रत्येकाला आपापल्या प्रगतीचे मार्ग जे आहेत ते मोकळे होतील. तोंडी स्वरूपामध्ये जर आपण केलं तर पुढे भविष्यकाळामध्ये हे सारे गुंते होतील. आपण वाटपाबद्दल लिखित स्वरूपाचे दस्तसुद्धा करून ठेवू शकतो. आपल्याला जर ही माहिती आवडल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपण सबस्क्राईब जरूर करा. आणि आपण जर हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या Facebook आणि Instagram या पेजवर पहा प्लॅटफॉर्मवर पाहत असाल आणि अद्याप आपण त्या ठिकाणी फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. या व्हिडिओला लाईक यासाठी करायचं की आपल्या लाईकमुळं आमचा व्हिडिओ बनवण्याचा उत्साह वाढतो. धन्यवाद.